गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नवनाथ शाबरी मंत्राचा संबंध नवनाथांच्या योगिक शक्तींशी आहे, ज्या भूत पिशाचबाधा, पीडा आणि संकटांपासून आपले संरक्षण करतात. हे मंत्र सिद्ध मानले जातात आणि शाबरी विद्या नवनाथांनी विकसित केली असे देखील मानले जाते. शाबरी विद्या ही नवनाथांनी विकसित केलेली एक योगिक विद्या आहे, जी भूत पिशाच बाधा, पीडा आणि संकटापासून आपल्याला संरक्षण करते, तसेच आपल्या प्रत्येक कार्यात आपल्याला यश मिळवून देते. आता नवनाथ म्हणजे मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंदरनाथ, कानिफ नाथ, भरतरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटी चरपटीनाथ हे होय. शबरीदेवी भगवान शिव यांची बहीण मानली जाते आणि हे मंत्र त्यांची ऊर्जा आहेत. शाबरी मंत्राचे अनेक प्रकार आहेत, त्यापैकी काही मंत्र नवनाथांनी त्यांच्या योगिक शक्तींनी तयार केले आहेत. नाथपंथांची ओळख ही शाबरी विद्येच्या माहितीशिवाय अपुरीच राहील. नाथपंथांचे नुसते नाव काढले तरी शाबरी विद्येची आपल्याला आठवण होते. किंबहुना काही लोक या शाबरी विद्येमुळेच नाथपंथांकडे आकर्षित होतात. खरे तर नाथांनी त्यांच्या काळात जीवब्रह्म सेवेसाठी या विद्येचा उपयोग केला, परंतु आज मात्र ही विद्या बऱ्याच प्रमाणात लुप्त झाल्याचे दिसून येते. फक्त काही हातावर मोजण्या इतक्या नाथपंथीय योग्यांजवळ ती टिकून आहे. तर श्रोते हो, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सर्व कार्यात यश मिळवून देणारा एक शाबर मंत्र सांगणार आहे. डिस्क्रिप्शनमध्ये देखील आपल्याला हा मंत्र पाहायला मिळेल आणि स्क्रीनवर देखील आपल्याला दिसेल. मंत्र असा आहे: ओम अरे अरे अंजनी कुमार, मार मार जाव जाव, कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद, उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताल बंद, तिन्ही तालके देव बंद, स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा, गुरु का मंत्र सच्चा. मंत्र पुन्हा एकदा सांगत आहे. ओम अरे अरे अंजनी कुमार, मार मार जाव जाव, कोट कोट बंद बंद, पूर्व बंद पश्चिम बंद, उत्तर बंद दक्षिण बंद, आकाश बंद पाताल बंद, तिन्ही तालिके देवबंद, स्फुरो मंत्र ईश्वरी वाचा, गुरु का मंत्र सच्चा.
तर श्रोते हो, असा हा नवनाथ शाबर मंत्र आहे जो आपल्याला सर्व कार्यात यश मिळवून देतो. आपण दररोज सकाळी उठल्यानंतर याचा एकशे आठ वेळा जप देखील करू शकता, जेणेकरून आपल्या जीवनातील दैनंदिन जीवनातील सर्व कार्यात आपल्याला नक्कीच यश मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहायला विसरू नका. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी काही नवनाथ शाबरी मंत्रांविषयीची माहिती घेऊन. धन्यवाद. अलख निरंजन आदेश.